तर मंत्रिमंडळ विस्तार नंतर आता शिवसेनेमध्ये नाराजीचा स्फोट झालाय. मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाही, त्यामुळे शिवसेना आमदार Prakash Surve यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पाहूया आपण ही महत्त्वाची बातमी. खरं तर काल मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, मात्र यामध्ये अनेक महत्त्वाच्या नेत्यांना डच्चू मिळालेला आहे, अनेक दिग्गजांना डच्चू मिळालाय. शिवसेना आमदार Prakash Surve सध्या यावरून नाराज असल्याचं कळतंय. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी नाराज नाही, पण संधी मिळाली असती तर त्याचं सोनं केलं असतं. संघर्ष माझ्या पाचवीला पुजलेला आहे, पण मी हार मानणारा नाही, मी संघर्ष करत राहणार असं सुर्वे यांनी म्हटलंय.
असं आता आपलं सरकार स्थापन झालं आहे, लोककल्याणार्थ सरकार जोरात काम करेल. मी बिलकुल मी नाराज नाही आहे. मी अत्यंत गरीब घरातला कार्यकर्ता आहे आणि मला आत्तापर्यंत जे काही मिळालं आहे ते संघर्षातून मिळालेलं आहे. माझे वडील हे श्रीनिवास मिलमध्ये काम करत होते, कामगार म्हणून. मिल बंद पडल्यानंतर लालबागवरून आम्ही बोरिवलीला आलो. बोरिवलीला भाजी उदरनिर्वाह भाजीचा धंदा करून आम्ही आमचं जीवन चालवलं होतं. मला आठवतं, मी कॉलेज करत करत असताना संध्याकाळी दुपारनंतर भाजीचा धंदा करायचो. मला आठवतो तो क्षण की Borivali station to MHB colony आम्ही 60-60 किलोच्या गोणी मी आणि माझी आई डोक्यावर घेऊन यायचो आणि मी त्या भाजी टांग्याला पैसे लागणार नाही म्हणून ते भाजी विकायचो आम्ही. म्हणजे संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी कदाचित माझा विचार केला पण असेल, पण आता मोठे मोठे नेते आहेत, मातब्बर नेत्यांची मुलं आहेत, आजी माजी मंत्री आहेत, मोठ्या घरातले आहेत आणि मी एक साधा सामान्य गरीब घरचा कार्यकर्ता आहे. तर संघर्ष करणं हेच माझ्या नशिबात आहे आणि ह्या आता ह्याच्यावरून सिद्ध झालेलं. मला संधी दिली असते त्या संधीचं मी mumbai महानगरपालिकेमध्ये सोनं करून दाखवलं असतं.